आज खुशी आणि मी आषाढी एकादशी निमित्त नायलॉन चिवडा बनवणार आहोत. तुम्ही पहा कसा बनवायचा ते.
पप्पा टाका. थांबा.
ठीक आहे ना, थांब, थांब, थांब.
मी काढते.
यामध्ये आम्ही शेंगदाणा तेल वापरलेलं आहे. आपण तूप किंवा शेंगदाणा तेल वापरायचं आहे. हा उपवास आहे, त्यामुळे शेंगदाणा तेल किंवा तूपच वापरायचं आहे. त्यामध्ये दुकानातून आलेला कच्चा नायलॉन आहे हा.
पप्पा पप्पा, मला द्या ना.
हा तेलामध्ये टाकलाय आता.
काढ.
तुझी मदत करीत आहे मला नायलॉन चिवडा बनवण्यासाठी, आहे की नाही बा?
पप्पा, अजून याला मोठे व्हायचे का काढू? थोडंसं काढलं तर तुमच्या तुटून पडणार आहे.
खायला कशाला खायला?
त्याच्यात असतो की कधी. पप्पा, मग टाकायला मदत करू?
आज उपवास आहे ना बाळा, उपवासाला आपण नायलॉन चिवडा खायचा आहे की नाही?
हा. आणि फक्त मला शाबू नाही खायचं.
मग काय खाणार तू? नायलॉन चिवडा फक्त.
त्याच्यात टाका की किती वेळ. इतके मोठे फुललेत पप्पा, किती मोठे आहेत फुलले. टाका त्याच्यात. पप्पा, तुम्ही असं काय हलवतात माहीत झालं मला.
कशामुळे?
कारण की याच्यात जे तेल आहे ना, ते बाहेर निघायसाठी.
हो, असं तेल सगळं गाळून घ्यायचं. हा आहे की नाही?
हा.
असं हलवायचं. ओके.
मला असं वाटतं काय ही छन्नी छन्नी वाटतंय.
हा छन्नी
पप्पा, तुम्हाला काय येत नाही वाटतं. टाका की आता.
थोडासा लालसर होऊन द्यायचा आहे. हे पहा तुम्ही, थोडा लालसर होऊन द्यायचा आहे. हे पहा, असा थोडा लालसर झाला की आपल्याला नायलॉन काढून घ्यायचं आहे.
पप्पा, दोन होते नाही ना, ते एकमेकांना चिटकळ त्यांचं काय करू?
आपण दोघांनी बनवायचं बाळा.
मग तुम्ही सगळे नायलॉन तुम्हीच केलं, मी फक्त एकच केलं. असं का? का?
बनवायचं आपण दोघांनी नायलॉन. आज उपवास आहे ना, आज आषाढी एकादशी आहे ना बाळा.
नाही नाही बनवायचं. मग एक तर करतो मी.
फास्ट हलवायचं आहे असं. किती मस्त तयार झाला आहे नायलॉन चिवडा. पहा, लालसर रंग येईपर्यंत आपल्याला नायलॉन तळून घ्यायचा आहे.
काढायचं किती वेळ तुम्हाला सांगू, तेल अगोदर काढायचं असतं.
ठीक आहे बाळा, असं तेल गाळून घ्यायचं आहे का नाही बाळा झारेनं?
अगोदर तुम्ही असं का टाकत होता सारखा?
हां, आमच्या खुशीला नायलॉन खूप आवडतो आहे का नाही बाळा?
मिर्ची में गया. पप्पा काले का काले का करतात? थोडं वेळ तळून दे केलं पण.
हा, असा लालसर कलर आला पाहिजे. लालसर रंग आल्यानंतर आपण नायलॉन तेलातून बाहेर काढून घ्यायचं आहे.
पप्पा एक राहिला त्याच्यात डुबून खा आता.
त्यानंतर आपण शेंगदाणे तळून घेणार आहोत.
टाका की पप्पा तुम्ही टाकायचे राड्यात खात बसला होतात ना, टाकायला का लगेच खाते तू. हा?
हो.
तू खायचं नाही, बनवायचं आहे अगोदर. क्या करे अभी, क्या करू?
आता आपण शेंगदाणे तळून घेत होतो. ओके, आता शेंगदाणे झाले, आता मिरची तळून घेणार आहे.
मला मिरचीची नाही भीती वाटत. मिरची मला लय भीती वाटते.
आपले आपले शेंगदाणे तळलेले आहेत, ते काढून घ्यायचे आहेत.
पप्पा तुम्ही त्याच्यात का मिक्स करतात? त्याच्यात मिक्स काय करतात नाही झालं आता.
कशामुळे?
म्हणजे आता मिरची तळून झाल्यावर ती पण याच्यात टाकणार आहे.
हो, सगळं एकत्र करून घ्यायचं असतं ना.
आणि परत असं मिक्स करायचं
नायलॉन चिवडा तळलेला, शेंगदाणे तळलेले, मिरची.
आणि परत आहे थांबा की आहे ना, परत आहे ना मिरची टाकल्यावर पूर्ण हलवून घ्यायचं.
बाळा थोडं माग सरक.
हलवून. पप्पा मिरची, पप्पा ते मिरचीचे जे दाणे आहेत ना ते इथे पडायला लागले.
हो,
हा टाका की. टाका.
आता ह्यामध्ये आपण थोडं मीठ टाकून घेणार आहोत.
मीठ का मला सांगायचं आहे पप्पा, मी टाकतो ते, मी देतो.
डिंग डिंग, मम्मी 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 इकडं. डिंग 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 डिंग. डिंग. दोन हाताने करायचं.
अशा प्रकारे तयार झालेला आहे. आज आमचा उपवास आहे. उपवासाच्या दिवशी आम्ही हा नायलॉन तयार केला आहे खाण्यासाठी.
पप्पा, फक्त तुम्हीच खायचं अशा.
Okay okay.
मी नाही खाणार.